कसे आहे मित्रांनो, मजेत आहात? आता आज आपण जात आहोत शेतामध्ये, हळदीला भर भर पाडायचा आहे, त्यामुळे आम्ही आज शेतामध्ये चाललेलो आहोत. हे बघा मित्रांनो, आमचा हे हा रस्ता आहे, जेणेकरून पावसाळा खूप चिखल होतो मित्रांनो. पण कसं आम्हाला इकडे जमीन असल्यामुळे आम्हाला जाणंच लागतंय, त्यामुळं सध्या आता पाऊस नसल्यामुळे हा कोरडा आहे, पण पाऊस झाल्यामुळं खूप चिखल होतो या रस्त्याने. हे बघा, ही आमची शालू. चल शालू चाल. हे बघा मित्रांनो, आज घराकडे आली होती, कोणी वावरात गेले नसल्यामुळे. बघा मित्रांनो, आलेलो आम्ही शेतामध्ये. तर आता आपण बैलगाडी येत आहे मागून, तर आपण तोरो. हे बघा आमची शेती आहे. हे बघा, हे बैलाला पाणी प्यायला की नांद केलेली आहे. इथे समोर गेले की विहीर आहे मित्रांनो. कशी आहे जमीन जे कमेंटमध्ये जरूर सांगा मित्रांनो. हे बघा, हे विहीर आहे. हे बघा विहीर, विहीरमध्ये पाणी दिसत आहे. इथे आपल्याला आज या जिथे काल हळद लावलेली आहे, याला आपल्याला आज भर पाडायची आहे. तर बघू मित्रांनो व्हिडिओमध्ये भर.
अरे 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 अरे, मागून पडले पाहिजे चांगले, पडले पाहिजे. आर तीन. जवळ ये, जवळ.